राऊतांनी असं म्हटलंय की बाबा एकनाथ शिंदे कुंभमेळ्याला गेले स्नानासाठी, तर ते त्यांची पापं धुवून आले, कारण त्यांनी पापं केलेली होती. त्यावर उद्धव ठाकरे गेले नाहीत अशा पद्धतीची टीका एकनाथ शिंदेंनी केलेली होती. ते म्हणाले की मोहन भागवत कुठे गेले, अशा पद्धतीचा त्यांनी प्रतिप्रश्न संजय राऊतांनी केला.
दिव्य पुण्य नदींचं हे महात्म्य आहे की तिथं पूर्वजन्मकृती इह जन्मकृत सर्व पापांचा नाश होतो आणि पुण्यवृद्धी होते. ज्या लोकांना सौभाग्य प्राप्त करून घ्यायचे असतात ते पुण्य नदीत स्नान करतात. तर शास्त्रीय आहे की पुण्य नदींमध्ये स्नान केल्यानं पुण्यवृद्धी होणार, तर पुण्यवृद्धी झाल्यावर पापनाश ऑटोमॅटिकली होणार. मग ज्यांना माहीत आहे पाप नाश होते तर त्यांनी गेलं पाहिजे. जे बोलून राहिले की पाप धुण्यासाठी जातात तर त्यांनी गेलं पाहिजे ना. कारण की सिद्धांत धर्मक्षेत्राचा धर्मसिद्धांत आहे धर्मशास्त्राचा की भूलोकात बिना पापाचा जन्मच होत नाही. राजा असो की रंक असो, तो पाप केल्याशिवाय, पाप भोगण्याच्या कारणाशिवाय तो भूलोकात जन्माला येणार नाही. ज्याचे पाप असतात तोच भूलोकात पाप भोगण्यासाठी जन्माला येत असतो. ज्याचे पाप सर्वतोपरी संपून गेलेले असतात, फक्त पुण्य शिल्लक असतात, ते दिव्य लोकाला जातात, त्यांचा पुन्हा जन्म होत नाही. हा सिद्धांत आहे धर्मशास्त्राचा. जे टोमणे मारून राहिले पाप धुण्यासाठी चालले, त्यांना हे सिद्धांत मान्य आहेत, त्यांनी गेलं पाहिजे, कारण की त्यांचाही जन्म भूलोकात झालेला आहे. जो कोणी आहे, जो कोणीही फक्त अवतारी पुरुष सोडून बाकी सगळेच्या सगळे पाप भोगण्यासाठीच भूलोकात येत असतात.